मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने इयत्ता दहावी व बारावीच्या उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ सौभाग्य लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ते अमोल दिनकर पाटील, सी ए मनोज तांबे, सौ जान्हवी मनोज तांबे, माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सौ ऋषाली नरेश सोनवणे, इंजिनियर प्रवीण नागरे, युवा उद्योजक गौरव नंदुशेठ जाधव उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष विक्रम कडवे, खजिनदार संदीप ढाके, उपाध्यक्ष नंदू वरसाळे, सोपान महाले, सचिव प्रवीण बिडवे, सुनील सोनवणे, वैभव सैंदाने, श्याम सैंदाने, आदित्य हिरे, निखिल सैंदाने, मयूर जाधव, निलेश संत, राहुल निकम, सोमनाथ सैंदाने, वैभव महाले, समाधान महाले, ज्ञानेश्वर चित्ते, दिनेश सोनवणे, संदीप सूर्यवंशी, निलेश ठाकरे, सतीश सोनवणे, विकास पगारे, दीपक निर्वाण, संदीप वाघचौरे, अरुण वाघ, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव निकम, बापू मामा वेळीस, रमेश ठाकरे, गोपाल सैंदाने, वासुदेव चित्ते, राकेश सोनवणे, अनिल पंडित, समाधान ठाकरे, सचिन पगारे, शिवाजी वाघ, किरण कोरडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला.
ॲडव्होकेट महेश महाले सर उपस्थित झाले, त्यांचा देखील आपण. पुढचं नाव आहे आदिती संदीप डाके, आदिती किरण वाघ, आदिती किरण वाघ.
बोला संत सेना. आज सातपूर परिसर नाभिक समाज मंडळ आयोजित दहावी बारावी डिप्लोमा डिग्री विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नगरसेवक शशिकांतभाऊ जाधव, त्याचप्रमाणे युवा ऊर्जा फाउंडेशनचे अमोलभाऊ पाटील, ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका सीमाताई निगळ, वृषालीताई सोनवणे, प्रवीण भाऊ नागरे, गौरव जाधव, अनेक मान्यवर या ठिकाणी. त्याचप्रमाणे नाभिक स महामंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय भाऊ गायकवाड आणि सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे या ठिकाणी अध्यक्ष विक्रम कडवे, त्याचप्रमाणे आमचे उपाध्यक्ष सोपान महाले, त्याचप्रमाणे नंदू वरसाळे, स सुनील सोनवणे, त्याचप्रमाणे प्रवीण बिडवे आणि सर्व ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी यशस्वी करण्यासाठी कुठलाही हेवा दावा न करता हिरिरीने भाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि बक्षीस मिळालं, त्यांना मिळालं, आम्हाला खूप समाधान वाटलं आणि असाच कार्यक्रम यापुढे आम्ही करत राहू असं आमच्या सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाच्या माता भगिनी तसेच विद्यार्थी विद्यार्थी हा कसा घडेल असं प्रमुख पाहुण्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि यापुढेही आम्ही आता बुधवारी वीस तारखेला संत सेना महाराजांची त्या ठिकाणी पालखी सोहळा साईबाबा मंदिर ते सौभाग्य लॉन या ठिकाणी होणार असून त्याचप्रमाणे किरकाडे महाराज यांचं अमृत वचनाने त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांना राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आमच्या समाजाचे त्या ठिकाणी मुद्रांक जिल्हाधिकारी राजेंद्र माधवराव गायकवाड यांच्या हस्ते सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी आम्ही गुणगौरव करणार आहोत. त्यानंतर महाप्रसादाचं त्या ठिकाणी त्या ठिकाणी महाप्रसाद जे सर्व सातपूर परिसर नाभिक समाज मंडळाचे तसेच आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांना महाप्रसाद देखील घेणार आहोत. आणि असाच कार्यक्रम सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत आम्ही चांगल्या पद्धतीने कार्यक्रम यापुढे करू असे या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
संत सेना महाराज यांच्या वंशाचे आपण आहोत. आपलं कौतुक, आपलं गुणगान तुम्ही एक म्हण माहीत आहे, गावातलं कुणाला काही माहीत असो ना असो, गावातले जे नाभिक समाजाचे जे लोक आहेत त्यांच्याकडे कायमस्वरूपी लोकांचं येणं जाणं असतं, त्या व्यक्तीकडे बाड असतं, पूर्ण गावाची हिस्ट्री ही त्या व्यक्तीकडे असते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.